आज आपण बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने उपवासाचे साबुदाण्याचे थालीपीठ, जे अजिबात चिटकत पण नाही आणि तुटत पण नाही. तर चला आपण थालीपीठ बनायला सुरुवात करूया.
थालीपीठ बनवण्यासाठी मी आदल्या रात्री अर्धा किलो साबुदाणा भिजत घातला होता. तर बघा, आपण रात्री साबुदाणा भिजत घातला का नाही, खूप छान भिजतो, एकदम मस्त. बघा सगळा व्यवस्थित भिजतो, अजिबात आतमध्ये काय असं कठीण वगैरे राहत नाही, त्याच्यामुळे आपल्याला थालीपीठ व्यवस्थित बनवता येतात. तर आता आपण याच्यात काय काय इंग्रेडियंट्स घालायचे ते बघूया. तर बघा, मी हे छोटे छोटे 4 बटाटे शिजवून घेतले आणि नंतर साल काढून येत ना ते खिसणीवर खिसून घेतले. आपल्याला बटाटे आहे ना खिसूनच घ्यायचे आहेत, कारण त्याच्यात गुठळ्या वगैरे अजिबात काही राहता कामा नये. कारण थालीपीठ थापताना आहे ना गुठळ्या जर मध्ये राहिल्या तर थालीपीठ टाकत्या टायमाला पॅनमध्ये टाकताना सगळे तुटून जाणार. त्याच्यासाठी आपल्याला बटाटा मॅश करायचा नाही, असा खिसणीवर एकदम मस्त खिसून घ्यायचा आहे. आता त्याच्यात बघा, ही एक वाटी मोठीच वाटी आहे, ती एक वाटी आपण शेंगदाण्याचा कूट घालतोय. शेंगदाणे मंद आचेवर छान खरपूस असे भाजून घ्यायचे, त्याच्यामुळं त्याची चव खूप छान येते. आणि बघा, त्याच दुसऱ्या वाटीन तशाच दुसऱ्या वाटीन मी अर्धी वाटी दही घेतले. दही आपल्याला अर्धीच वाटी घालायचं आहे अर्धा किलो साबुदाण्यासाठी, कारण आपल्याला आहे ना परत नंतर हे भिजवताना सगळं मळताना पीठ जास्त व्हायला नको आणि जास्त पातळ पण करायचं नाही आपल्याला पीठ. त्यासाठी बघा, इथं मी 2 मिरच्या मीठ घालून फक्त बारीक करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही त्याच्यात अजून मिरची घालू शकता. इथं मी 1 चमचा मीठ घालते. तुमच्याकडं सेंदव मीठ असलं ना तर सेंदव मीठ सुद्धा तुम्ही घालू शकता, ते उपवासाला एकदम उत्तम आहे. तर आपण आता उपवासासाठी थालीपीठ बनवतोय, त्याच्यामुळे आपल्याला याच्यात जिरे कोथिंबीर वगैरे काही घालायचं नाहीये. तर आपण हे सगळं आता व्यवस्थित छान एकजीव करून घेऊया, व्यवस्थित मळून घेऊया सगळं. आपल्याला जर पाहिजे असलं ना तर अजून याच्यात थोडा शेंगदाण्याचा कूट घातला तरी काही हरकत नाही, कुणाला कमी जास्त लागतो ना तसं घालू शकता तुम्ही. आणि तुम्हाला मळताना वाटलं की जास्तच असं घट्ट डो झालाय आपला भिजवून, तर तुम्ही त्याच्यात थोडं दही घालायचं. अगदीच जर दही नसेल ना तर उगाच थोडासा पाण्याचा शितोडा मारायचा तरीसुद्धा चालतंय. पण कसं दही घातलं का नाही की खूप छान रुचकर अशी धपाटी होत्यात, आंबूस अशी लागतात छान. उपवासासाठी आहे ना सारखी खिचडी खाऊन पण कंटाळा येतो आणि साबुदाणा वडे करायचे म्हटलं ना तरीसुद्धा त्यात तेल खूप असतं, त्याच्यामुळं पण नको वाटतं. म्हणून आपलं हे थालीपीठ आहे ना एकदम छान पर्याय आहे, जास्त तेलकट नाही काही नाही आणि एकदम मस्त लागतात चवीला पण. तर बघा, आपलं पीठ असं थोडं घट्ट झालंय, आपण याच्यात अजून थोडंसं दही घालून घेऊया.
कारण आपल्याला जास्त पातळ पण भिजवायचं नाहीये, मग व्यवस्थित थालीपीठ आपल्याला टाकता येत नाही. त्याच्यामुळं तुम्ही लागल तसं हळूहळू थोडं थोडं घातलं तरी चालतंय. पीठ बघा एकदम छान भिजलेलं आहे, एकदम चिकट झालेलं आहे बघा, एकदम मस्त मळलं गेलेलं आहे. याच्यासाठी मी एक वाटी शेंगदाण्याचा कूट आणि पाऊण वाटी दही घेतलेला आहे. त्याच्यामुळं डो एकदम परफेक्ट झालेला आहे. आपल्याला फक्त थापताना आता याला पाण्याचा हात लावायचा आहे. तर चला आता आपण बनवायला सुरुवात करूया. तर बघा थालीपीठ थापण्यासाठी इथं मी हा कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. तो रुमाल आधी मी पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता आपण थालीपीठ थापायला सुरुवात करूया. त्याआधी पाण्यात आपण हात बुडवायचा आणि त्याच्यानंतर हे पीठ असं एकसारखं करून घ्यायचं आणि नंतर त्याचा छान असा गोळा बनवायचा. उपवासाचे थालीपीठ बनवताना आपण बटाट्याचं प्रमाण व्यवस्थित घातलं का नाही की थालीपीठ छान होतात. तुम्ही जर बटाटा एखाद्या टायमाला जास्त घातला ना तर मग थालीपीठ एकदम चिकट होतात आणि ते निघत पण नाही. इथं बघा असा पाण्याचा हात लावून आपण व्यवस्थित थापून घ्यायचंय. तुम्हाला डो जास्त जर टाईट वाटला, घट्ट वाटला तर तुम्ही काय करायचं, अजून थोडंसं दही घालून थोडा सैल करायचा किंवा थोडं पाणी घालायचं. कडेने असे जरा थोडं थोडं तुटतंय असं वाटत असलं ना, असं व्यवस्थित करून घ्यायचं. सगळ्या साईडनी छान व्यवस्थित थापून घ्यायचंय, म्हणजे व्यवस्थित छान भाजलं जातं खरपूस. एकीकडं जाड राहिलं तर मग तिथं एकदम मऊ कच्चा साबुदाणा राहणार. त्यासाठी आपण व्यवस्थित छान सगळीकडनं कडानी वगैरे थापून घ्यायचंय. तुम्ही एरवीसुद्धा नाश्त्याला असे थालीपीठ बनवू शकता. एरवी नाश्त्याला थालीपीठ बनवताना त्यात जिऱ्याचा वापर करायचा आणि कोथिंबीर घालायची, खूप छान लागतात. तर आता बघा हे थालीपीठ एकदम छान असं मस्त थापलं गेलेलं आहे. सगळीकडनं व्यवस्थित थापलंय, कुठं जाड नाही आणि कुठं एकदम पातळ नाही. आता आपण हे पॅनमध्ये घालून घेऊया. थालीपीठ बनवताना हे ना आपल्याला थालीपीठ भाजताना गॅसची आच एकदम मीडियम ठेवायची आहे, ना जास्त स्लो ठेवायचे आहे ना जास्त फुल सोडायचे आहे. कारण एकदम स्लो ठेवली तर थालीपीठ कच्ची राहतील, उलटली जाणार नाही आणि फुल ठेवली तर फक्त वरनं जळून जातील. थालीपीठ बनवताना काय करायचं, आपल्याला नेरलेपच्या तव्यातच बनवायचे आहेत. तुम्ही इतर दुसऱ्या तव्यात बनवली ना तर ते चिकटतात, त्यासाठी नेरलेपच्या तव्याचाच वापर करा. आता आपण तवा गरम झाला का असा चेक करायचा, आपल्या हाताला हाय लागते, त्याच्यावरून समजायचं पॅन गरम झालेलं आहे. तर बघा थालीपीठ टाकताना असं उचलून घ्यायचं हातावर आणि याच्यात असं टाकायचं आणि अलगद असा रुमाल काढून घ्यायचा किंवा तुमच्याकडं कापड असेल ते, आणि नंतर मग याच्यात असं घालून घ्यायचं. एकदम छान व्यवस्थित होतं. कडने थोडंसं तेल सोडायचं आणि त्याच्या वरच्या बाजूला पण थोडंसं तेल सोडूया आपण.
आता आपण याच्यावर झाकून ठेवूया. 2 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे याच्यावर.
तर बघा 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून असंच थोड्या वेळ अजून भाजून देऊया. मग नंतर आपण हे पलटी करून घेऊया. बघा अजिबात कुठं चिकटलं नाहीये, नाही कुठं तुटलेलं आहे, एकदम मस्त इझिली लगेचच सुटतात असे थालीपीठ.
तर बघा थालीपीठ किती छान उलटलं गेलेलं आहे, अजिबात कुठं तुटलेलं नाही, कुठं चिकटलं सुद्धा नाही. त्यासाठी एक गोष्ट ध्यानात ठेवायची, आपण गॅसची आच मीडियमच ठेवायची आणि पीठ भिजवताना काळजी घ्यायची, पीठ जास्त पातळ होऊन द्यायचं नाही, एकदम मस्तपैकी भिजवायचं, त्याच्यामुळं थालीपीठं छान होतात. आणि बटाट्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणेच तुम्ही घाला, जास्त घालाल तर मग थालीपीठं तुमची चिकटतील, मग तुम्ही परत म्हणसाल यांनी तर असं सांगितलं तर कसं काही चिकटलं, असं काही चूक होऊन द्यायची नाही, त्याच्यामुळं मग थालीपीठं बिघडतात. तर बघा आता छान भाजलेलं आहे, आपण दोन्ही साईडनी मस्त गोल्डन खरपूस भाजून घेऊया. थालीपीठं भाजताना आहे ना तुम्ही उपवासासाठी शेंगदाणा तेलाचा किंवा तुपाचा वापर केला ना तर एकदम छान आहे बघा, कारण इतर तेल आहेत ना काही ना काही मिक्स असतं, त्याच्यामुळं उपवासाला जमत नाही आपल्याला. आता आपण बघा ह्या साईडनी बघा किती छान खरपूस गोल्डन भाजलेलं आहे, आपण दुसऱ्या साईडनी पण असंच भाजून घेऊया.
तर बघा तयार आहेत आपली उपवासाची थालीपीठं, ना चिकटतात ना तुटतात, एकदम टेस्टी आणि रुचकर अशी होतात. तर माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.